आणि आता वळूया पुढील बातमीकडे. पंधरा जिल्ह्यात कुणालाही मंत्रिपद नाहीयेत, म्हणजे विदर्भातील आठ जिल्ह्यांना मंत्री नाहीयेत. मंत्रिमंडळ विस्तारात पश्चिम महाराष्ट्राचा दबदबा जास्त दिसतोय. सातारा आणि पुण्यात सर्वाधिक मंत्रिपदं गेलेली आहेत, तर विदर्भातील आठ जिल्ह्यांना मंत्री नाहीयेत. मंत्रिमंडळ विस्तारात पश्चिम महाराष्ट्राचा दबदबा असल्याचं बघायला मिळत आहे आणि बघायला गेलं सर्वाधिक मंत्री साताऱ्याला आणि पुण्यात सुद्धा. मात्र पंधरा जिल्हे असे आहेत की ज्यात कोणालाही मंत्रिपद नाहीये. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल, नुकताच शपथविधी सोहळा पार पडला आणि आपण बघितलं तर दबदबा दिसतोय पश्चिम महाराष्ट्राचा या मंत्रिमंडळ विस्तारात, कसं बघता याकडे?
ए सौरभ, सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी तर ही आहे की भाजपच्या कोट्यातनं दोन जात घटकांना अजिबात स्थान मिळालेलं नाही. एक धनगर समाज आहे, कारण धनगर समाज हा आता भाजपच्या बरोबर आहे अशी एक मान्यता होती, तर या धनगर समाजाला या मंत्रिमंडळात कुठेही स्थान मिळालेलं नाही आणि त्या पाठोपाठ लिंगायत समाजाला सुद्धा स्थान मिळालेलं नाहीये. आणि हे बरोबर आहे की पश्चिम महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व सातारा आणि पुण्याच्या मर्यादित दिसतंय, पण सौरभ, सोलापूर सारखा मोठा जिल्हा की जिथे महायुतीला एवढं चांगलं यश मिळालेलं आहे, त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्वी दोन मंत्रिपद असायची, तिथे एकही मंत्रिपद नाहीये. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपण बघतो की लातूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं नाहीये, अमरावती जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं नाहीये, तर जालना जिल्ह्याला मंत्रिपद मिळालेलं नाही, विदर्भातल्या आठ जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं नाही, पण त्यात विदर्भातनंच मुख्यमंत्री असल्यामुळं तो एक प्रकारचा बॅलन्स आहे. पण ज्या पद्धतीनं मराठवाड्यातले मोठे जिल्हे लातूर सारख्या जिल्ह्याला नाहीये, तर पुढे कधीतरी हा विषय खूप चर्चेचा असणार आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी बातमी बिग टेस्ट वरती करावी ती हीच आहे की धनगर समाजाला अजिबात प्रतिनिधित्व नाहीये आणि लिंगायत समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये.
निश्चितच राहुल, यावर आपलं लक्ष असणार आहे, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद. तर कोणते असे पंधरा जिल्हे आहेत ज्यांना मंत्रिपद मिळालेली नाहीयेत हे आपण अंदाज घेऊया. बघायला गेलं तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वाशिम, अकोला, अमरावती, सोबतच नंदुरबार, नांदेड, जालना, सांगली, सोलापूर, पालघर, हिंगोली, चंद्रपूर आणि वाशिम हे पंधरा जिल्हे आहेत. या पंधरा जिल्ह्यात कोणालाही मंत्रिपद नाही.